आक्रमक झालेले आहेत आणि ते आंदोलन सुरू केलंय त्यांनी. चंद्रकांत पाटलांवर शाईफेक करणारे 3 जण पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि इतर जण हे पिंपरी चिंचवड पोलीस ठाण्याच्या बाहेर आक्रमक होत आंदोलन करतायत. पिंपरी चिंचवड पोलीस ठाण्यासमोर आंदोलन सुरू झालेलं आहे.
स्टेशनला आले तर एकच मागणी आहे, chandrakant patil राज्यपाल यांच्यावर पहिले गुन्हा दाखल करा, नंतर कार्यकर्ता गुन्हा दाखल करा. कार्यकर्त्यांनी कायद्याचा भंग केला नाही, कायद्याचं पालन केलं नाही.
अर्थातच तर आपण बघतो की हा सगळा प्रकार जो आहे तो या चिंचवड पोलीस स्टेशनच्या बाहेर जिथे या कार्यकर्त्यांना ठेवण्यात आलेला आहे, ज्यांनी शाई फेकली होती ते कार्यकर्ते आहेत, त्यांच्या जीविताला धोका असल्यामुळे आम्ही इथे जमलो अशा पद्धतीचा युक्तिवाद ही सगळी जी मंडळी आहेत ते करतायत. जो मॉब आहे, जी गर्दी आहे ती सातत्यानं वाढते आणि त्यामुळे कुठलीही एकतर्फी कारवाई केली जाऊ नये असं या सगळ्यांचं म्हणणं आहे. जे कार्यकर्ते आहेत त्यांना जर कारवाई करणार असाल तर chandrakant patil यांनी जे वक्तव्य केलं त्यांच्यावर कारवाई का केली नाही असा सवाल देखील हे सगळे कार्यकर्ते इथे उपस्थित करतायत.
आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे घटनास्थळी उपस्थित आहेत, जिथे पिंपरी चिंचवड पोलीस ठाण्यासमोर हे आंदोलन सुरू आहे. कार्यकर्त्यांचे समर्थक सगळे आंदोलक पिंपरी चिंचवड पोलीस ठाण्याबाहेर जमलेले आहेत. जोरदार घोषणाबाजी केली जाते. आधी शिवरायांचा अपमान करणारे आणि बाबासाहेबांविषयी वादग्रस्त विधान करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करा आणि मग आमच्या कार्यकर्त्यांना अटक करा, अशी भूमिका या सगळ्यांनी घेतली आहे आणि जोरदार घोषणाबाजी आपल्याला बघायला मिळतेय. पोलीस ठाण्यासमोरची ही गर्दी आहे, सगळे आक्रमक झालेले आहेत, घोषणाबाजी करत आहेत. चंद्रकांत पाटलांवर गुन्हा दाखल करा, शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या राज्यपालांवर गुन्हा दाखल करा अशी मागणी हे सगळे करतायत. शाईफेक केली म्हणून ज्यांना ताब्यात घेतलेलं आहे त्या तिघांच्या समर्थनार्थ ही गर्दी जमलेली आहे पिंपरी चिंचवड पोलीस ठाण्यासमोर. आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे यांना अधिक विचारूया. गोविंद, असं चित्र विरळाच बघायला मिळालं असेल की ज्यांनी शाईफेक केली त्या तिघांना पोलिसांनी पकडलं आणि त्यांना पोलीस ठाण्यात नेल्यानंतर त्या तिघांच्या समर्थनार्थ एवढी मोठी गर्दी जमली आहे. काय नेमका हा सगळा प्रकार आहे?
अर्थातच सुवर्णा, शाई फेकीचं समर्थन कोणी करणार नाही, मात्र या सगळ्या कार्यकर्त्यांच्या भावना ज्या आहेत त्या अत्यंत तीव्र आहेत. शाई फेकीचं समर्थन करता येणार नाही तात्या, परंतु काय नेमकं म्हणणं आहे? तुम्ही म्हणताय की जीविताला धोका.
नाही नाही, मुद्दा असा आहे, शाईफेकीचं समर्थन नाही, पण मंत्री महोदय जे घटनात्मक पदावरती आहे ते छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचा आराध्य दैवत, महापुरुष, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनाकार, कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा यांनी शिक्षण दिलं सगळ्या बहुजन समाजाला, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीमाई फुले यांच्याबद्दल मागच्या 8 दिवसापासून 10 दिवसापासून नाही नाही ते बरळतात हरामखोर साले. आणि त्याच्या विरोधात या बहुजन समाजाच्या लोकांनी बोलायचं नाही का? मग आंदोलन केलं, शाई पिकली, काळे झेंडे दाखवले, लाजा नाही वाटत महापुरुषा या युगपुरुषांबद्दल अशा पद्धतीने बोलायला?
आता ते विचाराची लढाई विचारांनी लढता आली.
आणि परत ते आंदोलन करते जे कार्यकर्ते, शाई पिकली, काळे झेंडे पोलिसांनी ताब्यात घेतले. काय कायदेशीर असतील कारवाई?
आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे जे आंदोलन करतायत त्यांच्याशी बोलतायत. अत्यंत आक्रमक झालेले आहेत सगळे. चंद्रकांत पाटलांवर शाईफेक झाल्यानंतर ज्या तिघांना ताब्यात घेण्यात आलं त्या तिघांच्या समर्थनार्थ हे सगळे कार्यकर्ते एकत्र जमलेले आहेत. उत्स्फूर्तपणे हे एकत्र जमलेले आहेत. खूप मोठी गर्दी जमली आहे पिंपरी चिंचवड पोलीस ठाण्यासमोर. राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर शाईफेक करण्यात आली. पिंपरी चिंचवडमध्ये एका कार्यक्रमात चंद्रकांत पाटील यांचे हे जात असताना त्यांच्यावर शाईफेक झालेली आहे. हा कार्यक्रम आटोपून ते निघत असताना अचानक एक जण बाहेर आला, त्यानं थेट चंद्रकांत पाटील यांच्यावर शाईफेक केली. पोलिसांनी तातडीनं हालचाल करत चंद्रकांत पाटील यांना सावरलं, तसंच शाईफेक करणाऱ्यालाही ताब्यात घेतलं. चंद्रकांत पाटील यांच्यावर शाईफेक केल्याप्रकरणी 3 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती मिळते आहे. चंद्रकांत पाटील यांनी शाळा सुरू करण्यासाठी सरकारवर अनुदानासाठी अवलंबून का राहता असा सवाल करत महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी शाळा सुरू करण्यासाठी भीक मागितली होती असं वादग्रस्त वक्तव्य केलं. या वक्तव्यावरून वाद निर्माण झाल्यानंतर चंद्रकांत पाटील यांनी दिलगिरीही व्यक्त केलेली होती. मात्र चंद्रकांत पाटलांविरोधात अनेक ठिकाणी आंदोलनं करण्यात येत आहेत. त्यांनी तो शब्द मागे घेतला, त्यांनी दिलगिरीही व्यक्त केलेली होती, तरी शाई फेकण्यात आलेली आहे त्यांच्यावर.